तुम्ही तुमची शेतजमीन विकली आहे का कोण? हो, विकली. असे खूप केसेस झालेत. म्हणजे आकाशिकमधून पितृदोष आहे, मग का आहे, काय इच्छा त्यांच्या राहिल्या आहेत, मग पुढच्या पिढीने काय करायला हवं ते कळतं.
ओके. हं, हं, हं.
आपल्याकडे कसं आहे, आम्ही श्राद्ध केलं, आम्ही नाशिकला जाऊन पूजा केली, आम्ही सगळ्या पूजा केल्या.
हां.
पण तसं नाही ना, तुम्ही त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण नाही केली आणि तिसरीकडे जाऊन पूजा केली, उपयोग नाही आहे त्याचा.
ओके. करेक्ट, करेक्ट. ओके.
म्हणजे अशा कितीतरी केसेस आहेत की ते सांगतात, म्हणजे लिटरली रेकॉर्ड ओपन केल्यानंतर त्यांचे पूर्वज कनेक्ट होतात, मग ते सांगतात आमची जमीन विकली. मग ते आम्ही खूप म्हणजे जुन्या लोकांचं जमीन म्हणजे आई, त्यांची आई असते.
ते जपलेलं असतं. हं. Correct, correct.
So पुढच्या पिढीने पैशांसाठी विकली तर त्यांना त्रास होतो. मग मी विचारते की तुम्ही तुमची शेतजमीन विकली आहे का कोण? हो, विकली. असे खूप केसेस झाले. मग आता विकली, आता काही करता येणार नाही, मग उपाय काय करता येईल?
ओके. मग काय करायचं? हां, पुढे?
मग मी त्यांनाच विचार काय करता येईल, मग येतात काही सोल्युशन्स.
हां, हां. हां.
आता ना ह्याच्यातून जे उपाय येतात ना ते बऱ्याचदा ना खूप महागडे नसतात. म्हणजे हे काय लोकांना वाटतं ना की अमुक ठिकाणी पूजा, हां पूजा वगैरे पण येतात कधी जेव्हा कुठे खूप निगेटिव्हिटी आहे, एंटिटी आहे, मग अशा वेळे काही यज्ञ याग असे येतात सुद्धा की करा.
बरं. हं. ओके.
अदरवाईज तुमच्या वर्तवणुकीतले बदल हेच त्यांना हवे असतात.
हां. ओके.